नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर धनंजय पवारही सहभागी झाला. बिग बॉसच्या घरात डीपीच्या स्वभावाने सगळ्यांची मनं जिंकून घेतली. चाहत्यांनीही धनंजयला फुल सपोर्ट असल्याचं पाहायला मिळतंय. पण धनंजयची पत्नी आणि आई यांनी बिग बॉस मराठीच्या टीमवर नाराजी व्यक्त करत गंभीर आरोप केले आहे. धनंजयचं फुटेज बिग बॉस दाखवत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. धनंजयच्या सोशल मीडियावरून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. या व्हिडिओत काल जान्हवीने धनंजयला सेव्ह केलं. तेव्हा त्याला सेव्ह करताना जान्हवी जनतेला म्हणाली की त्याचा खेळ आहे. दिवसभर आम्ही गेम प्लॅनबद्दल चर्चा करत होतो, पण ती चर्चा कुठे दाखवलीच नाही, असं धनंजय पवारची पत्नी म्हणत आहे. डीपीची आई म्हणतात, मला तर अजिबात पटलेलं नाही. खरं तर तिने वैभवमुळे धनंजयला नॉमिनेट केलं आहे. त्यानंतर डीपीच्या पत्नी म्हणतात, त्यांचा गेम सुधारावा म्हणून त्यांनी नॉमिनेट केलं असं म्हणणाऱ्या म्हणल्या, पण हे मला काही पटलं नाही. याशिवाय धनंजयचं फुटेज दाखवत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. डीपीच्या आई म्हणतात, अंकिताने डीपीला नॉमिनेट केलेलं मला पटलेलं नाही. जनतेला पटलंय का हे जनतेने सांगावं. जेव्हा धनंजय गेम कसा खेळायचा याबद्दल प्लॅनिंग करत असतो तेव्हा त्याच्यावर कोणी फोकस करत नाही, त्याला त्या त्याला कोणी दाखवत नाही. ही काय भानगड आहे? अनसीन अनदेखामध्ये दाखवतात, पण या एका तासाच्या एपिसोडमध्ये ते भाग तुम्ही का दाखवत नाही, असा प्रश्न डीपीच्या पत्नीने उपस्थित केला. याशिवाय डीपीला बिग बॉसने दाखवलं पाहिजे असंही त्या दोघींचं म्हणणं आहे.